नमस्कार मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, Unique Academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ, तसेच जिल्हा परिषद महाभरती आणि शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या पुस्तकांचे लेखक. तुम्हा सर्वांचं आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आणि जर तुम्ही नवे असाल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मी व माझ्या अकॅडमीतर्फे आषाढी एकादशीच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण वारी एका शिक्षकाच्या मनातल्या आषाढी एकादशीनिमित्त जी तमाम महाराष्ट्रातील वारकरी बांधवांची वारी पंढरीला जाते आणि एक शिक्षक आपल्या मनातील भावना कशा व्यक्त करतो ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पहा मित्रांनो, नाही पंढरीशी जाणे नाही केली कधी वारी, नाही पंढरीशी जाणे नाही केली कधी वारी, माझी कर्मभूमी हीच माझी रोजची पंढरी, माझी कर्मभूमी हीच माझी रोजची पंढरी. माझा खडूफळा माझे टाळ वीणा नि मृदंग, माझा खडूफळा माझे टाळ वीणा नि मृदुंग, फुले ज्ञानाची घेऊन रोज रंगतो अभंग, फुले ज्ञानाची घेऊन रोज रंगतो अभंग. मन मोकळे कराया जेव्हा येतात लेकर, मन मोकळे कराया जेव्हा येतात लेकर, त्यांच्या डोळ्यातलं पाणी माझा चंद्रभागा तीर, त्यांच्या डोळ्यातलं पाणी माझा चंद्रभागा तीर. त्यांचे दुःख निवारून, त्यांचे दुःख निवारून देतो दान आनंदाचे, त्यांचे दुःख निवारून देतो दान आनंदाचे. काही वेगळे आहे का पुण्य देवदर्शनाचे, काही वेगळे आहे का पुण्य देवदर्शनाचे. ज्ञानदानाचे हे व्रत हीच माझी एकादशी, ज्ञानदानाचे हे व्रत हीच माझी एकादशी, माझ्या लेकरांची यश माझी प्रयागणिकाशी, माझ्या लेकरांची यश माझी प्रयागणिकाशी. जेव्हा येतात लेकर सुख दुःख वाटायला, जेव्हा येतात लेकर सुख दुःख वाटायला, त्यांच्या रूपाने विठ्ठल रोज येतो भेटायला, रोज येतो भेटायला.